Marathi matrabhasha चॅनलवर आपले स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग एक या पाठ्यपुस्तकातील सात नंबरचा धडा आपणच सोडवू आपले प्रश्न या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातलं अ आहे, समस्यांकडे डोळेझाक केल्यावर त्या अधिक डॅश डॅश बनतात. तर याचं उत्तर आहे त्या अधिक तीव्र बनतात. समस्यांकडे डोळेझाक केल्यावर त्या अधिक तीव्र बनतात. आ परिसरातील डॅश डॅश ओळखणे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर याचं उत्तर आहे समस्या. परिसरातील समस्या ओळखणे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातला पहिला प्रश्न आहे, सार्वजनिक समस्या म्हणजे काय? उत्तर, आपल्या गावातील किंवा शहरातील लोकांना ज्या अडचणी येतात किंवा जे प्रश्न भेडसावतात त्यांना सार्वजनिक समस्या असे म्हणतात. पुढचा प्रश्न, सार्वजनिक समस्या कशा सुटू शकतात? उत्तर, सार्वजनिक समस्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या सहभागातून सुटू शकतात. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ श्रमदानातून ग्रामसफाई ही संकल्पना स्पष्ट करा. उत्तर, गावातील प्रत्येक व्यक्तीने गावच्या स्वच्छतेला हातभार लावला पाहिजे. सर्वांनी एकत्र येऊन स्वच्छतेबाबत पावले उचलणे गरजेचे आहे. गावातील कचऱ्याची विल्हेवाट लावणे, सांडपाण्याचे नियोजन करणे अशा कितीतरी बाबींसाठी प्रत्येकाने हातभार लावला तर गाव लवकर स्वच्छ होण्यास मदत होईल.
पुढचा प्रश्न आहे, शांततेला पूरक वातावरण कसे निर्माण करता येईल? उत्तर, शांततेला पूरक वातावरण निर्माण करण्यासाठी प्रत्येकाला आवश्यक सुरक्षा मिळाली पाहिजे. समाजातील शोषण थांबले पाहिजे. समाजातील विषमता कमी झाली पाहिजे. समाजातील सर्व घटकांची मूलभूत गरजांची पूर्तता झाली पाहिजे. सर्वांनी शांततेचे महत्त्व समजावून घेतले पाहिजे. प्रश्न चौथा, पुढील प्रसंगी तुम्ही काय कराल? अ. वर्गप्रमुखाला वर्गात शांतता निर्माण करायची आहे. उत्तर, वर्गातील मुलांना त्यांचा अपूर्ण अभ्यास पूर्ण करण्यास सांगता येईल. तसेच मुलांच्या मतांचा आदर करण्यात येईल याची खबरदारी घ्यावी. आ. गणित विषयाचे शिक्षक काही अपरिहार्य कारणास्तव वर्गात येऊ शकत नाहीत. उत्तर, मागील तासाला शिकवलेल्या गणितांचा सराव करणे तसेच वर्गातील वर्गप्रमुखांनी दिलेल्या सूचनांचे पालन करेन. ई. क्रीडांगणावर खेळाच्या सामन्याच्या वेळी दोन संघांमध्ये वाद निर्माण झाला आहे. उत्तर, दोन्ही संघांची समजूत काढून त्यांच्यातील वाद मिटवण्यासाठी प्रयत्न करेन.
मुलांनो, प्रश्न क्रमांक चार यातील उत्तरे तुम्ही तुमच्या मनाने सुद्धा लिहू शकता. तुम्हाला या व्हिडिओपासून नक्कीच मदत झाली असेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Marathi matrabhasha या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.